गेल्या तीन दिवसांपासून नाशिकच्या शायनिंग स्टार अकादमीच्या मैदानावर राज्यस्तरीय फ्लोअरबॉल चॅम्पियनशिप स्पर्धा सुरू होत्या. भारतीय फ्लोअरबॉल असोसिएशनचे सचिव रवींद्र चोथवे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धेत राज्यातील अनेक जिल्ह्यातील संघांनी सहभाग नोंदविला होता. मुले आणि मुलींच्या प्रवर्गात झालेल्या या स्पर्धेत वय वर्ष बारा, सतरा आणि एकोणावीस गटाखालील स्पर्धकांचा समावेश होता. स्पर्धेत अटीतटीच्या लढती झाल्या. मुलांच्या अंतिम लढतीत पेनल्टीवर सामन्यांचा निर्णायक कल लागला. या लढतीत नगरच्या संघानं एक शून्य विजय मिळविला. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा रवींद्र चोथवे, महाराष्ट्र जंपरोप महासंघाचे सचिव दीपक निकम पाटील, भाजपचे युवा नेते जालिंदर शिंदे, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ संधान, ज्ञानेश्वर भोज, अशोक शिंदे, देवेंद्र सूर्यवंशी हे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर स्पर्धा संयोजन समितीचे अध्यक्ष अविनाश वाघ यांनी प्रास्ताविकपर भाषणात स्पर्धेचा आढावा घेतला. त्यानंतर रवींद्र चोथवे, जालिंदर शिंदे आणि रामभाऊ संधान यांनी विजयी खेळाडूंचं अभिनंदन केलं.
आपल्या कलागुणांना आणि अ, याला वाव दिल्याबद्दल मी सर्वप्रथम नाशिक अ, फुटबॉल असोसिएशनचे धन्यवाद मानतो आणि तरुण मुलांना प्रेरणादायी असा उपक्रम राबवला त्याबद्दलही मी शुभेच्छा देतो. तसेच आपल्या अ, नगर जिल्ह्यातील अ, टीमनी जे यश संपादन केलं त्यांना शुभेच्छा देतो.
फ्लोअरबॉल स्पर्धेसाठी सर्व जे खेळाडू उपस्थित आहे त्यांचा उत्साह बघून आम्हाला पण आमचं बालपण आठवतं. त्या काळामध्ये ह्या स्पर्धा काही जास्त होत नव्हत्या. त्या काळात कबड्डी, बाकीच्या स्पर्धा राहायच्या. आज हा खेळ बघून आम्हाला खूप आनंद झाला. त्यातल्या आम्हाला आनंद हा आहे की आमच्या नाशिक शहरामध्ये आणि त्यात आमच्या परिसरामध्ये, म्हणजे आमच्या प्रभाग नंबर दोनमध्ये शायनिंग स्टारला ही स्पर्धा भरवली आणि आमच्या परिसराचा नावलौकिक वाढवला, त्याबद्दल मी सरांचा धन्यवाद मानतो.
अंडर नाईन्टीनच्या मुलांनी गोल्ड मेडल मिळवलं होतं आणि त्यांचं अभिनंदन. तसंच फोर्टीनने सिल्वर मेडल घेतलं होतं. आता तुमची जबाबदारी आहे की ह्या स्पर्धेत तुम्हाला गोल्डच घ्यायचं आहे आणि नक्कीच घ्याल. तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी निलेश आहे, देवेंद्र आहे, मयूर आहे, हे सगळे इंटरनॅशनल खेळलेली मुलं आहेत आणि त्यांचा तुम्ही फायदा घ्या. आत्ताच विनेश, मितेश आणि तीन मुली इथे आहेत आहे, कन्या, हे सिंगापूर येथे सुद्धा खेळून आले. त्यातून तुम्हाला अनुभव मिळतो तिथे ऑस्ट्रिया, न्यूझीलंड, नंतर आ- एशियातल्या बऱ्याच कंट्री तिथे खेळण्यासाठी होत्या. त्यांचा खेळ हा बघून आपल्या या प्लेयरला तो एक अनुभव मिळालेला आहे आणि त्याची प्रचिती नंदुरबारच्या ज्या खेळाडूंनी खेळ खेळला.
या स्पर्धेतील विजयी संघांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी आणि खेळाडूंना पदक देऊन गौरविण्यात आले. मुलांच्या गटात नगर जिल्ह्यानं बाजी मारली, तर मुलींच्या प्रवर्गात नंदुरबारचा संघ विजेता ठरला आणि बारा वर्ष वयोगटात मुलींच्या प्रवर्गात नाशिकच्या संघानं वर्चस्व राखलं. या प्रसंगी आयोजन समितीचे पदाधिकारी शैलेश रकिबे, सतीश बोरा, शशीभूषण सिंग, प्रवीण घोगरे, अमोल राठोड, अंकुश सिंग उपस्थित होते. यावेळी पंच मयूर पाटील, सागर वडार, निलेश सोनवणे, गौरव जाधव, निलेश पाटील, जयवंत पाटील, बिनेश तडवी, रुपेश महाजन आदींचा विशेष सत्कार करण्यात आला. सतीश बोरा यांनी आभार मानले. या स्पर्धेतील खेळाडूंची आंध्र प्रदेश इथे होणाऱ्या राष्ट्रीय फ्लोअर बॉल स्पर्धेसाठी निवड होणार आहे. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.